संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ उद्या मोर्चा निघणार आहे आणि मोर्चामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त असणार आहे. मोर्चावरती पोलीस बारीक नजर ठेवणार आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी ही माहिती दिलेली आहे. उद्या मोर्चा निघणार आहे आणि सर्वपक्षीय नेत्यांचा हा मोर्चा असेल. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या हा मोर्चा असणार आहे आणि मोर्चामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे. मोर्चावरती पोलीस बारीक नजर ठेवण्यात येणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ उद्या मोर्चा असणार आहे.
सर, कशा पद्धतीने मोर्चेकऱ्यांना आव्हान असणार आहे, काय पोलिसांकडून नियोजन केलं,
उद्याच्या मूक मोर्चाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने सर्व जय्यत तयारी केलेली आहे आणि बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. यामध्ये एक ॲडिशनल एस पी, चार डी वाय एस पी, तसेच पोलीस स्टेशनचे स्थानिक पोलीस स्टेशन आणि जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, तसेच चारशे पुरुष अंमलदार, तसेच पन्नास महिला अंमलदार आणि ट्रॅफिकचं देखील आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. ट्रॅफिक काही प्रमाणामध्ये डायव्हर्ट करण्यात आलेली आहे, जेणेकरून मोर्चा मोर्चासाठी येणारे जे लोक आहेत त्यांना काही अडथळा निर्माण होणार नाही. आणि त्याचप्रमाणे आम्ही नागरिकांना आवाहन देखील करत आहोत की आपण पोलिसांच्या सूचनेचे वेळोवेळी पालन करावे आणि पोलिसांना सहकार्य करावे.
कशा पद्धतीने अनुचित प्रकार काही घडू नये, कशा पद्धतीने आव्हान या सगळ्या संदर्भामध्ये असणार, काय तुम्ही काळजी घेताय?
अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही ड्रोनची मदत घेत आहोत. त्याचप्रमाणे उंच बिल्डिंग जे आहेत त्या ठिकाणी आमचे वॉचर पण लावणार आहोत. तसेच आमचे गोपनीय यंत्रणा देखील आम्ही कार्यरत केलेली आहे. त्याचप्रमाणे काही सिव्हिलमध्ये देखील काही अंमलदार आम्ही लावण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आमचं मोर्चाचे जे आयोजक संयोजक आहेत त्यांची देखील आम्ही काल मीटिंग घेतली आणि त्यांना देखील आवाहन केलं की असं कुणी समाजकंटक जर मोर्चामध्ये येत असतील, काही अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न करत असतील, आपल्याला काही असं लक्षात आलं तर तात्काळ पोलीस यंत्रणेला आपण कळवावं.
हा मोर्चा अत्यंत शांततेमध्ये होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केल्याचा आपल्याला या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांढरकर सर यांनी सांगितलेला आहे. उद्धव मोरे, Jai Maharashtra, बीड.